नमस्कार मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून महायुतीत काहीच आलबेल नसल्याचे पाहायला मिळत आहे. शिवसेना शिंदे गटाचे स्थानिक पदाधिकारी आणि काही स्थानिक प्रमुख नेते आता भाजपाने आपल्याकडे घेण्यास सुरुवात केली आहे, ज्यामुळे शिंदे गटामध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. याच विरोधात मंगळवारी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीला सुद्धा शिंदेच्या मंत्र्यांनी बहिष्कार घालत आपली नाराजी व्यक्त केली. तर यानंतर लगेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्ली गाठून भाजपा नेते अमित शहांना तक्रार सुद्धा केली, पण याचा फारसा फायदा झाल्याचे पाहायला मिळत नाहीये. अशातच आता शिंदे गटातील किमान पस्तीस आमदार भाजपामध्ये प्रवेश करणार असल्याचा दावा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने केला आहे. त्यांच्या या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान ठाकरे गटाने शिवसेना शिंदे गटावर जोरदार हल्लाबोल केला आहे. ठाकरे गटाने खळबळजनक दावा करत म्हटले आहे की पुढील विधानसभेला भाजपा शिंदे शिवाय निवडणुका लढणार हे नक्की. भाजपाने एक पक्ष निर्माण केला आणि त्याला संपवण्याची तयारी आता भाजपानेच सुरू केली आहे. शिंदे गटातील किमान पस्तीस आमदार भाजपामध्ये प्रवेश करतील हे स्पष्ट झाले आहे. भाजपाने ऑपरेशन लोटस करून बाळासाहेब ठाकरे यांची मूळ शिवसेना फोडली. त्या फुटीचे सूत्रधार हेच शिंदे होते. आता दुसऱ्या ऑपरेशन लोटसमध्ये शिंदे गटावरच घाव घालणे सुरू आहे. शिंदे यांचा पक्ष म्हणजे बुडबुडे आहेत. अमित शाह यांनी निवडणूक आयोग व सुप्रीम कोर्टाच्या संगनमताने शिंदे यांना शिवसेना हा पक्ष व धनुष्यबाण हे चिन्ह दिले. शिंदे यांनी शिवसेना फोडताना जी तलवार वापरली त्याच तलवारीने आता त्यांचा घात होत आहे. शिंदे हे ठेकेदार सेना चालवतात, त्यामुळे गुळाच्या ढेपेला मुंगळे चिकटावेत तसे शिंदे यांना लोक चिकटलेले आहेत, अशी घणाघाती टीका ठाकरे गटाने केली आहे. मात्र त्यांच्या या खळबळजनक दाव्यानंतर राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.